मुस्लिम समाजाचे धर्मगुरू पैगंबर मोहम्मद साहिब यांचा पंधराशेवा वाढदिवस ईद-मिलाद-उन नबी सर्व समाजाच्या बांधवांनी सहभाग घेऊन मोठ्या उत्साहात साजरा केला.
आज अ, इथे आपण आहोत अ, जोगेश्वरी एस पी रोडला, या ठिकाणी अ, मुस्लिम बांधवांचा हा सण जो आहे ते मोठ्या उत्साहात साजरी करतात. धार्मिक गुरु त्यांना मोहम्मद साहेब असे म्हणतात, त्यांचा पंधराशे असा हा वाढदिवस इथे साजरी होतोय. विशेष म्हणजे अ, त्यांचा वाढदिवस हा शुक्रवारी होता आणि ज्यांना गणेश चतुर्थीमुळे महाराष्ट्राची सभ्यता आणि महाराष्ट्राचं अ, सुख शांती याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अ, काही व्यत्यय नको येऊ म्हणून अ, मुस्लिम बांधवांनी आणि गव्हर्नमेंटनी मिळून हा निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस हा दोन दिवसानंतर साजरी करायचा आहे. पूर्ण भारतभरात मुस्लिम बांधव हा सण जो आहे, हा जो उत्सव आहे तो मोठ्या मोठ्या प्रमाणात अ, मानतात आणि त्यामुळे अ, आज हा सण इथे साजरी करण्यात येत आहे. आपण जाणून घेऊया, इथे बरेचसे अ, हिंदू मुस्लिम सर्व एकतेचं प्रमाण देत आहेत आणि सर्वच लोक इथे सामील आहेत. आपण मुस्लिम बांधवांशीही बोलूया आणि आपले जे मराठी बांधव आहेत त्यांच्याशीही बोलूया. अ, आपण आहोत एस पी रोडला आणि इथे काही हिंदू बांधव सुद्धा या उत्साहामध्ये साजरे आहेत. आपल्या सोबत आहेत प्रियंका सानप, या या अ, यात्रेमध्ये, या जुलूसमध्ये सामील आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. कसं वाटतं तुम्हाला आजचा हा दिवस अ, तुम्ही साजरा करताना?
खूप छान वाटत आहे. आज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या वाढदिवसानिमित्त हा जुलूस आहे. त्यानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना ईद-मिलाद-उन नबीच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते आणि आज ज्याप्रमाणे हा कार्यक्रम होत आहे त्याच्याही त्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छिते, कारण की पंधराशे वर्ष पूर्ण झाली आहे त्यांना, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन करू इच्छिते.
अ, यांचे जे संत आहेत त्यांचे पंधराशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि सगळ्या हिंदू मुस्लिम बांधव आज साजरा करताय त्यांचा जन्मोत्सव. अ, गेल्या शुक्रवारी हे अ, जन्मोत्सव होणार होता, पण आपली अ, गणेश चतुर्थी असल्या कारणाने हा उत्सव आज साजरी करण्यात येतोय. तर असंच सर्वांचं प्रेम अ, इथे जात पात न मागता सर्वांचं प्रेम असंच राहावं अशीच आवाज इंडिया तर्फे तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आपण बघत आहात आवाज इंडिया, मी आहे अनिल शिंपे, मुंबई.